पुलवामातला हल्ला म्हणजे दहशतवाद्यांची सगळ्यात मोठी चूक, याची शिक्षा त्यांना भोगावीच लागेल असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिला. इतकंच नाही तर त्यांनी पाकिस्तानला सुद्धा खडे बोल सुनावले आहेत.
पुलवामातला हल्ला म्हणजे सर्वात मोठी चूक. हल्लेखोरांना कायमची अद्दल घडवणार. पाकिस्तानचे हिशेब करणार चुकते. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इशारा.
पाहिजे.
पुलवामातल्या भ्याड हल्ल्यानंतर देशात संतापाची लाट उसळली आहे. दहशतवादाचा बिमोड करण्यासोबत पाकिस्तानला ठेचून काढा अशी मागणी देशवासियांकडून जोर धरू लागली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही पाकिस्तानला सज्जड इशारा दिलाय. पुलवामामधला हल्ला ही सगळ्यात मोठी चूक असून आता त्याची फळं भोगण्यासाठी तयार रहा असा इशाराच मोदींनी दिलाय.
मैं आतंकी संगठनों को और उनके सरपरस्तों को कहना चाहता हूं कि वे बहुत बड़ी गलती कर चुके हैं, बहुत बड़ी कीमत उनको चुकानी पड़ेगी. इस हमले के पीछे जो भी गुनहगार है उनके किए की सजा अवश्य मिलेगी.
पाकिस्तानचा हिशेब चुकता करणार असंही नरेंद्र मोदींनी म्हटलंय. इतकंच नाही तर कटोरा घेऊन दारोदारी भटकणाऱ्या पाकिस्ताननं भारताला उद्ध्वस्त करण्याची स्वप्न पाहू नयेत असा इशाराही मोदींनी दिलाय.
पूरे विश्व में अलग थलग पड़ चुका हमारा पड़ोसी देश अगर ये समझता है कि जिस तरह के कृत्य वो कर रहा है उससे भारत में अस्थिरता पैदा करने में सफल हो जाएगा, तो वो ख्वाब हमेशा हमेशा के लिए छोड़ दे. वो कभी ये नहीं कर पाएगा और न कभी ये होने वाला है.
देशातल्या लष्कराला संपूर्ण स्वातंत्र्य असून आमचे सैनिक जशास तसं उत्तर देतील असं सांगत मोदींनी सैन्याचं मनोधैर्य वाढवलंय.
हमारे सुरक्षा बलों को पूर्ण स्वतंत्रता दे दी गई है. हमें अपने सैनिकों के शौर्य पर, उनकी बहादुरी पर पूरा भरोसा है.
दहशतवादाविरोधातल्या लढ्यात सारं जग भारताच्या पाठीशी आहे. त्यामुळे पाकिस्ताननं आता फुकाचा कांगावा करू नये असा इशाराही मोदींनी दिलाय.
दहशतवाद्यांच्या नापाक हल्ल्यानंतर भारत सरकार काय भूमिका घेत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आता हल्ला करणाऱ्यांची काही खैर नाही अशा प्रकारचा मेसेजच जणू दिलेला आहे. आणि त्याचबरोबर मोदींनी जे सकाळी सांगितलं ते म्हणजे यांनी मोठी चूक केली अशा भाषेत मोदींनी शाब्दिक उत्तर दिलेलं आहे. प्रत्यक्ष कृतीसाठी सरकार काय निर्णय घेत आहे हे पाहावं लागणार आहे.
उरी हल्ल्यानंतर भारतानं सर्जिकल स्ट्राईक करत पाकिस्तानला धडा शिकवला होता, पण पाकच्या नापाक कारवाया सुरूच आहेत. त्यामुळे आता पाकिस्तानला कायमची अद्दल घडवण्यासाठी पंतप्रधान मोदी कोणतं पाऊल उचलतात हेच पाहायचंय. Sonali Shinde, Saam TV, Srinagar.